प्रकरण तिसरा आपला कोणता?
त्रिकोण.
तर त्रिकोण म्हणजे माहित आहे का? त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन.
किती कोन असतात?
तीन.
तीन. म्हणजे त्रिकोणाला तीन कोन असतात, आपण त्याला काय म्हणतो? त्रिकोण म्हणतो. मग त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज किती असते रे?
180.
किती असते?
180.
त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज किती असते? 180. तर बघा, आपण आज त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोनांचे प्रमेय अभ्यासणार आहोत. कोणत्या? त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापाचे प्रमेय. प्रमेय काय? त्रिकोणाचे बाह्य कोणाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे इतके असते. तर बघा, प्रमेय समजला का? त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे माप, बाह्य कोण तयार झाल्यानंतर त्या बाह्य कोणाचे माप त्या त्रिकोणाच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापा इतके असते. ठीक आहे. तर ते कसे बघा, आपण बघू. अगोदर आपण एक त्रिकोण काढला. ठीक आहे. हा, तर आपला प्रमेय काय म्हणते? त्रिकोणाच्या बाह्य कोणाचे माप. ठीक आहे. तर आता त्रिकोणाचा बाह्य कोन म्हणून आपण QR मधून काय काढू? किरण काढू. काय काढू?
किरण.
किरण. QR मधून आपण एक किरण काढलं. समजा आणि आपल्याला इथं एक बिंदू घेतला, बिंदू बाजूला आपण टी काय दिलं नाव? टी. आता कोन बघा, हा एक कोन झालाय ना?
हो सर.
हा एक कोन झालाय. तर हा एक त्रिकोण PQR चा कोणता? हा बाह्य कोन झाला, त्याला काय म्हणू आपण? बाह्य कोन. तर हे जे बाह्य कोन आहे, त्या बाह्य कोनाचे माप या त्रिकोणाचे दूरस्थ, म्हणजे या कोणाच्या दूर कोणत्या कोणात? कोन पी आणि कोन क्यू. तर या कोन पी आणि कोन क्यू या दोन्ही कोणाच्या मापांची बेरीज या बाह्य कोणा एवढी असते. हे आपल्याला काय करायचं आहे? सिद्ध करायचं आहे. काय करायचं आहे? सिद्ध करायचं आहे. तर बघा, ते कसे सिद्ध करणार? तर आपण काय करू, एक कागद घेतला, इकडे या दोघे जण, कोण दोघे जण ते जे अक्षरा प्रतीक्षा, आपल्याला काय करायचं आहे? या दोन कोणांचे माप, या कोणाच्या त्या दोन कोणाच्या मापांची बेरीज या कोणा एवढे यायला पाहिजे. ठीक आहे. मग बघा, आपल्याला हा कोन दिला दिलाय ना? तर अगोदर असे कापून घेऊ. इथे यायचं बघा, झालं ना हा कोण एवढा? हा, अक्षरा काप बरं त्याला. हा आपला एक कोन झाला ना? त्रिकोणाचा एक कोन मिळाला.
हो सर.
आहे बरोबर तंतोतंत?
हो सर.
त्यानंतर दुसरा त्रिकोण आहे, हा दुसरा कोन आहे ना?
हो सर.
या दुसऱ्या कोणाचा पण आपण माप घेऊ. कोणते एक बाजू तंतोतंत ठेवलं.
हा एक आपल्याला कोण मिळाला? कोण पी. आणि हा कोण कोणता आहे? कोण क्यू आहे ना? प्रमेय बघा, प्रमेय काय म्हणताय? त्रिकोणाचे बाह्य कोणाचे माप. हा कोणता कोण आहे? बाह्य कोण आहे, आहे ना? या बाह्य कोणाचे माप त्रिकोणाच्या दूरस्थ, त्रिकोणाच्या दूरचे कोण कोण आहेत? म्हणजे बाह्य कोणाच्या दूरचे कोणते कोण आहेत? कोण पी आणि कोण क्यू. या दोघांच्या बेरजे इतके असते. मग आपण कोण क्यू आणि कोण पी माप घेतलाय, मग या दोघांची बेरीज या कोणा झाली पाहिजे, झाली पाहिजे ना?
हो सर.
या दोघांना मिळवू आपण. मिळवला? या दोघांना मिळवल्यानंतर या दोघांची बेरीज किती झाली पाहिजे? बाह्य कोणाला झाली पाहिजे. झाली का?
हो सर.
बरोबर आलं ना?
हो सर.
आपला त्रिकोण PQR, त्रिकोण PQR चे दूरस्थ आंतरकोन कोणते आहेत? कोण पी आणि कोण क्यू. आपण एक किरण काढला बाजू QR वर, ठीक आहे? त्यामुळे बाह्य कोण मिळाला आपल्याला कोणता कोण? PRT हा बाह्य कोण मिळाला. मग बाह्य कोणाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोणांच्या बेरजेइतकं असते. आपण दोन कोण घेतले ना?
हो सर.
आहे का नाही? मग त्यांची बेरीज केलं तर आला ना बाह्य कोण एवढं माप? आपण जशी पुस्तकीमध्ये वाचतो ना, त्याच्या प्रॅक्टिकली करून बघितलं तरी आलं बरोबर आहे ना? आणि बघा, आणि पुन्हा जर हा तिसरा कोण मिळवला आपण, तर हा तिसरा कोण मिळवला तर त्रिकोणा तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 होईल ना?
हो सर.
समजलं का?
हो सर.
याच्यानुसार समजलं?
हो सर.
आता आपण हे प्रमेयानुसार सिद्ध करू बा. ठीक आहे, समजलं ना?
हो सर.
ठीक आहे.